हॅलो, हाय, नमस्कार. तर मी ज्योती बोलते. ज्योती त्याच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी करत आहे गव्हाचं चुरमुऱ्याचं चिवडा. तर हे बघा, पॅकेट मिळते 40 रुपयाला 200 ग्रॅम. तर हे खूप छान लागते आणि पौष्टिक पण आहे शरीराला. आणि हे मी तेलात थोडं शेंगदाणा घालून घेतलेले आहे आणि ह्याच्यामध्ये मी लसूण घालते आणि कढीपत्ता घालून छान असं परतून घ्यायचं याला. आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यात लाल तिखट घालते. 3 चमचा लाल तिखट घातलेलं आहे आणि परत ह्याला असं फिरून घ्यायचं आहे आणि ह्याला बंद करायचं गॅस आणि मग हे चिमुरे ओतायचं त्याच्यात. तर हे झालेलं आहे आपला चिवडा. हे बघू शकता तुम्ही, ह्याच्यात फक्त काही नाही, ह्याच्यात ऑलरेडी मीठ असते. ह्याच्यात फक्त तुम्ही तिखट, लाल तिखट, कढीपत्ता, थोडंसं शेंगदाणा आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर साखर घाला, नाही तर नको. हे बघा किती छान झालेलं आहे आणि कुरकुरीत आणि पौष्टिक आहे. नक्की करून बघा.